मी त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि भविष्य काळामध्ये अशीच प्रगती हो आणि मोठा रील स्टार हो अशी मी अपेक्षा करतो आणि इथं थांबतो. जय भीम.
आधी केक कापाशे सरा हे होईल, इथं होऊन जाईल. पप्पा
गायकवाड साहेब बोला.
केक कापू द्या, केक इथं होऊन जाईन, आधी केक कापू द्या.
सर्व बौद्ध उपासक उपासिका आणि सर्व मित्र सर्वांना क्रांतिकारी जय भीम. सर्व महामानवांना, महापुरुषांना, महामातांना कोटी कोटी अभिवादन. आज हा दुसरा योगायोग आहे. पूर्वी माघ पौर्णिमा झाली, पौर्णिमा आपण साजरी केली आणि याच निमित्तानं याच भीमसृष्टीमध्ये या भीमसृष्टीचा लाडका एक रील स्टार भीम दिवाना राहुल कांबळे यांचा वाढदिवस खरं तर आम्हाला खूप उशिरानं समजलं, परंतु या आंबेडकर प्रेमीच्या वतीनं, सर्व जनतेच्या वतीनं मी राहुल कांबळे यांना वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून या भोळ्या भाबड्या समाजाची आणि या फुले शाहू आंबेडकर चळवळीची सेवा घडावी एवढीच त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. जय भीम.
मला
चला
काका बोला ना.
दोन्ही
काका बोला.
दोन्ही शब्द बोला की पटवून तुम्ही.
सर्व महामानवाला त्रिवार, ए आता तो थांब ना जरा.
खाणारे माणसं आहे ना आपल्याकडे.
सर्व महामानवाला त्रिवार अभिवादन.
मी बी बोलतो.
या ठिकाणी
राहुल कांबळे.
राहुल कांबळे रील स्टार
अहो आम्हाला शुभेच्छा द्यायच्यात ना,
आता सगळे द्या.
आणि भीम
जाऊ दे, केक
म्हणजे काय केक कापून सगळ्यांनी जायचं निघून, शुभेच्छा राहिले तशाच.
दिवाना राहुल कांबळे यांचा आज आपण वाढदिवस साजरा करत आहे आहेत आणि त्यानिमित्त त्याचे सर्व सख्खे मित्र या ठिकाणी उपस्थित
सख्खे मित्र बरोबर. आम्ही आम्ही कोण?
बोला बोला बोला.
आणि सावत्र
सावत्र बी आहे तुम्ही, तुम्ही सावत्र आम्ही सगळे सावत्र.
बघा आहे काय
तर सर्वांना माझा जय भीम. आणि राहुल कांबळे यांना माझ्या परिवाराच्या वतीने, रणदेव परिवाराच्या वतीने आणि रिपब्लिकन सेनेच्या वतीने, पिंपरी शहराच्या वतीने, सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीने,
आणि साहेब आनंदरावच्या वतीने
साहेब आनंदराव आंबेडकरांच्या वतीने लाख लाख हार्दिक शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी थांबतो.
पक्षाचं नाव गेलो आणि नेत्याला सोडू लाव.
जय भीम.
सर्व महापुरुषांना क्रांतिकारी जय भीम, जय भीम. आणि आज आपला चळवळीतला आमचा खंदा समर्थक लेणी संवर्धन मधला राहुल कांबळे यांचा आज वाढदिवस आहे आणि आज माघ पौर्णिमा बी आहे. ते दोन्ही योग मिळून आल्याबद्दल आणि तो एक रील स्टार आहे भीम दिवाना, या रील स्टार पण त्याचे असतात, त्याचे बरेच फॉलोअर्स आहेत. तर हा चळवळीमधला कुणाच्याही कार्यक्रमामध्ये अग्रेसर असतो.
माझ्या भंडारे परिवारातर्फे मी माझ्यातर्फे त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम.
बोला वाघमारे.
ए नकोय,
सर्व महामानवांना त्रिवार वंदन करून आज या आपल्या चळवळीमधील
असं जाऊ देत नाही आम्ही. वाढदिवस म्हणजे काय अर्ध्यात होतं का? केक आल्याशिवाय सोडत नाही मी.
थोडक्यात थोडक्यात घ्या.
जे विचारवंत निघणारे, पुढे घेऊन जाणारे समाजाला राहुल कांबळे यांचा वाढदिवस आहे.
आवडतं घ्या, आवडतं घ्या. रील बनवून शुभेच्छा द्यायला तुम्ही लावताय म्हणजे मला अवघड वाटायला.
त्या वाढदिवसानिमित्त त्यांना लाख लाख शुभेच्छा आणि त्यांच्याकडं एक
रवी एकदम एक नंबर बरोबर.
आपलं काय नाही, ते सगळ्याला देऊ द्या म्हणून
दडपण म्हणून, वजन म्हणून मी टाकणार आहे की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ आणि गौतम बुद्धाचा धम्म जास्तीत जास्त कसा वाढल, जास्तीत जास्त लोक घेऊन त्यांना कसा जाता येईल, ही त्यांनी प्रवास खडतर आहे, परंतु जर केला तर तो सोपा होईल आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीनं हा प्रवास करावा, त्यांच्या हातून योग्य काम घडावं, चळवळ पुढे न्यावी असे मी त्यांना विनंती करतो.
रिक्षा आम्हाला द्या, रिक्षा आम्हाला द्या.
आणि त्यांच्या परत एकदा बड्डेला, जन्मदिवसाला
लाख लाख शुभेच्छा देतो.
लाख लाख शुभेच्छा देऊ. त्यांचं आयुष्यमान भरभराटीचे जावो, जीवनमान त्यांना साधन संपत्ती भरभराटी लाभो असे मी व्यक्त करून गौतम बुद्धाच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय बुद्ध, जय भारत.
बोलायचं आहे का?
हा.
रवी सर.
ए रवी बोल.
मी तासभर बोलणार आहे, कुणी बोर होऊ नका.
हा
मी तासभर बोलणार आहे.
चला.
हा हा हा
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
घे घे.
आलं लक्षात.
ए रवी
तासभर
अरे तात्या गेलं
बोल.
म्हणजे एक मिनिट भर,
गावाला, तात्या गावाला गेलं का?
एक तास म्हणजे एक मिनिट आहे. हा बोला.
हा रवी बोल, रवी बोल.
सर्व महापुरुष
हा चला.
अहो बोलून पण द्यायचं राव.
Happy birthday to you, happy birthday to you,
ए, आहे बाबा.
Happy birthday
to you, happy birthday to you, happy birthday.
Rahul Rahul.
ए,
चला, ओके ओके. आणि चारलेले बाहेर व्हा.
चारलेले बाहेर व्हा, चारलेले बाहेर व्हा,
जागा जागा जागा
जागा बदला. हे लगेच जागा बदला,
चारले बाहेर वा.
पटापटा जागा बदला पटापटा.
जागा बदला, नाही फक्त जागा
जागा बदला पटापटा.
ए पोरांनो, केक खायला या.
हा जागा बदला.
अरे हा.
एक मिनिट.
हे पाहू नका तिकडे.
लात बदल घ्या ना.
मी दाद्या इकडे या. बस आता.